बाजूला अतिशय वेगवान घोडे आपल्याला पाहायला मिळतात ज्याच्यामध्ये आपण पाहतो तेव्हा अकरा पळतोय तर दोन आणि तीन चार नंबरसाठी सुद्धा अतिशय अटीतटीची लढत आपल्याला सुटले घोडे. आहा, सुंदर वेगवान घोडे इथे आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर गट क्रमांक दोन मध्ये आरवी पाटील कुरुल, राधा पाटील मेडपाडा. घोडा पट्टा रिकामा करा, पट्टा रिकामा करा. चार स्पर्धक होते ज्याच्यामध्ये दोन आपण पाहतो अटीतटीमध्ये फार सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. तीन नंबर साठी
आणि मित्रांनो बघा पहिलाच गट बैलगाडी शर्यतीचा आलेला आहे रेषेवर.
अजिबात थांबा थांबा, घाई करू नका. एक दोन तीन.
आणि बघा पहिलाच गट
पहिला गट सुटलाय, दोन गडी गट क्रमांक एक सुटलाय आणि तत्पूर्वी मी वैभव
पहिलाच मित्रांनो बैलगाडा बघा आलेला आहे पहिल्या गटातल्या. आणि वातावरण बघू शकता तुम्ही, एकदम पावसाळा वातावरण झालेलं आहे.
चुरस लागलेली आहे. हॅलो,
आणि हे बघा बारीक जोडाला बघा बाबा
दोन गाड्या आणखी रेषेकडे आलेल्या आहेत. कोणीही धावू नका, गाडीच्या बरोबर कोणी धावू नका, येऊ द्या. थांबून द्या, थांबून द्या, सरळ करा गाड्या, गाड्या सरळ करा, घाई करू नका. थांबा थांबा रे, थांबा, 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 सोडू नका. आणा त्या गाड्या, येऊ द्या. थांबा, बाजूला बाजूला सरळ. एक दोन तीन, बाजूला.
केरकर आणि त्याचे सर्व सहकार्याने आयोजित केली आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तसं आजचं वातावरण वेगळं आहे आणि आनंद घेण्याजोगी निश्चित आहे. प्रत्येकाने शिस्त पाळून ही स्पर्धा पार पाडावी अशी मी विनंती करतो. आणि अकरा तारखेला खडमध्ये होणाऱ्या आमदार स्पर्धेसाठी आपण सगळ्यांनी यावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आयोजकांना धन्यवाद.
आणि मित्रांनो बघा पाऊस अजून पडतो बघा. आणि या पावसात पण आपण गाड्या झोपायला घेतलेल्या आहे बघा. फुल पाऊस अजून चमकतोय, गडगडतोय बघा. आणि बघा गाड्या झोपायला घेतल्यात बघा. आणि बघा बैल एवढा पाऊस पडत असताना पण बैल बघा कसा आरामात बसलेला आहे, मस्त वाट बघता आपल्या गटाची, ज्या गटात आपण धावणार आहोत त्याची. आणि हे बघा सगळे आपली बैलगाडी मंडळी बघा टेम्पोत जाऊन बसलेले बघा. मित्रांनो परत पावसाचा मारा करून आता परत आपल्या गाड्या चालू झालेल्या आहेत. आणि परत आपला तिसरा गट आलेला आहे रेषेवर.
मित्रांनो गाड्या आल्या हॅलो फुल लागून चालले बघा गाड्या, फुल लागून चालले.
आणा पुढे, आणा पुढे, आणा आणा पुढे. सरपंच बाजूला बाजूला, सरपंच बाजूला. एक दोन तीन, सोडा सोडा सोडा.
आणि बघा बैल बघा चालले.
बघा कोसा बैल किती जोरात सुटलाय, वेगवान बैल आहे. दुसऱ्याची बैल पळताना आपल्याला पाहायला मिळतात.
आणि मित्रांनो बघा गाड्या आल्या बघा.
दोन तीन चार, काय घट लावला सलाम, त्यांनी घट लावला त्याला. लाजवाब, सुंदर. आवरा आवरा, सर्व आले असले तर थांबा थांबा थांबा, सोडा बाजूला बाजूला, बाजूला. एक दोन तीन. आपली पंच कमिटी मी विनंती करतो.
आणि मित्रांनो बघा गाड्या आलेल्या आहेत बघा, मस्त गाड्या चालू बघा. मित्रांनो बघा गाड्या बघा आलेल्या आहेत.
गाड्या अतिशय वेगाने येतात. चला, चारच गाड्या आहेत, सुटसुटीत जातील. ज्या गाड्या धावून आलेल्या आहेत, तो गड बाद केलेला आहे आणि याच्या पुढे अशा जर दोन गाड्या सोडून ते सगळे बाद केले जातील. आपल्या या कमिटीसाठी बक्षीस आपण डिक्लेअर केलं होतं.
आणि मित्रांनो गाड्या बघा आलेल्या आहेत, एकदम टफ फाईट चालू आहे आपल्या गाड्यांमध्ये.
अर्थात रोख रक्कम पंचवीस हजार रुपये हे सन्मान्य सचिन दादा राऊळ, जर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, सचिन दादा राऊळ यांच्या माध्यमातून आपल्या कमिटीसाठी आलेले आहेत.
ऐका
गाड्या अतिशय वेगाने येतात, पुढे लागले, गट काय येतात लांब लांब गट. चार जरी गाड्या असल्या तरी चारही गाड्या सारख्या आल्यात.
ऐका मोडली हो परत.
कोणासाठी लागू नका. आवरा आवरा, साहिल पुढे लक्ष. ही गाडी सोडा, ही गाडी सरळ करा फक्त. ही एक दोन तीन बोलतोय, एक दोन तीन सोडा.
आणि मित्रांनो खतरनाक असे बैल निघालेले बघा.
पाठीमागे बैल सोडा.
हा बघ मोडला
क्रमांक दहा मध्ये प्रथम क्रमांकाला आलेली गाडी मुरली मेनन आंबेकर. बैलगाडी गट क्रमांक दहा मध्ये प्रथम क्रमांकाला मुरली मेनन आंबेकर प्रथम क्रमांक. अभिनंदन. द्वितीय क्रमांकाला आलेली गाडी मोगरा दिलीप शेळके.
बघा गाड्या आलेल्या आहेत गाड्या.
गाडी आलेली आहे बाजूला. पट्टा खाली करा, गाड्या जोरात एकनाथ ठाकूर यांनी सुद्धा सलग तीन वेळा गाड्या आल्या. पट्टा खाली करा, गाड्या आलेल्या आहेत. चला, रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा. पुढे चालले बरं. इथे पुन्हा एकदा परत पाहायला मिळतं. जाऊया अंतिम टप्प्यात कोण बाजी मारणार? वा वा वा, सुंदर. आवरा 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 पुढे. अरे पुढे जाऊन नका थांबू इथे.
आणि मित्रांनो गट सुटलेला बघा, खतरनाक असा सेमीचा गट सुटलेला बघा. हा बघा, हे बघा गाडी गेली बघा, आपली गाडी बघा मस्त गेली गाडी. आणि हे बघा एक फुटत गेली. आणि मित्रांनो बघा सेमीफायनलच्या गाड्या आलेल्या आहेत, एकदम हुरास अशी सेमीच्या गाड्या लागल्या बघा. आणि हे बघा आपला बघा, हा बघा एक शिंग बघा, एक शिंग बघा, एक शिंगीचा नाद बघा, एक शिंगीचा. हा बघा बैल. आणि मित्रांनो गाड्या बघा आलेल्या सेमीच्या. आणि एक शिंगी आपला, एक शिंगी आला, एक शिंगी आला बघा.
वन साइड आलं, वन साइड बघा, वन साइड सुटलाय बघा मित्रांनो. हा बघा फायनलच्या गाड्या बघा, फायनलच्या गाड्या बघा, फायनलच्या आहे बघा, खतरनाक अशा फायनलच्या गाड्या चालल्या बघा.
हॅलो हॅलो, निकाल द्या माझ्याकडे आलेले. बैलगाडी गट क्रमांक आपण क्वार्टर डिक्लेअर केला होता ना, सेमीफायनल गट क्रमांक तेरा मध्ये आपण
तर फायनलचा गट बघा आता आलेला आहे आणि पब्लिक बघा किती आहे आपली इथं.
मैदानामध्ये पाहूया अटीतटीची लढत होणार आहे, चुरस होणार आहे, चुरशीमध्ये कोण बाजीगर ठरणार आहे पाहूया. लाजवाब लाजवाब सुमित पाटील आणि सुदर्शन सुमित पाटील, सुमित केळकर. सुंदर शर्यत, सुंदर शर्यत, सुंदर. चला बक्षिसांची खैरात होते. सन्माननीय मिलिंद पडवळ सरपंच.
हे मित्रांनो आपल्या सेमीला मारलेले केदारनी पहिली गाडी मस्त एक अंतर मारून अंतर ठेवून आणि गाडी बघा. केदार भाई कॉंग्रॅच्युलेशन, मस्त लागली गाडी. आणि आपला एक शिंगी परत किंग मध्ये निघालेला आहे. हे बघा एक शिंगी फुल जोशात आलाय, मस्त अंतर ठेवून आली आपली गाडी.